तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर आज आपण खूप वेगळ्या विषयावर बोलणार आहे. हा विषय सगळ्यांना माहिती आहे, पण तो अंमलात आणला जात नाही. म्हणजे ही गोष्ट सगळ्यांना माहीत असते पण अंमलात आणली जात नाही. आता कसं होतं माहिती आहे का, आपल्याला प्रत्येक गोष्ट माहीत असते पण ते आपल्याकडून होत नाही. आता होत का नाही, कारण आपण ते करत नाही. 4 दिवस करतो, परत 5व्या दिवशी बंद करतो. आता जेव्हा मी तुमच्यासमोर आले होते तेव्हा मी कशी होते आणि आता मी कशी आहे यात सुद्धा तुम्हाला फरक जाणवत असेल. म्हणजे कोणतीही गोष्ट प्रॅक्टिसने घडते. तुम्ही ती गोष्ट करत राहिला ना, तुम्हाला ॲटोमॅटिक त्याची सवय होते. आता तुम्ही माझा पहिला ब्लॉग बघा, त्याच्यानंतर त्याच कपड्यांमध्ये माझे वेगवेगळे व्हिडिओज बघा की माझं वजन किती कमी झालं आहे, कारण मी मनावर घेतले. तसं तुम्ही जर मनावर घेणार असाल तर कमेंट करा की हो, मी आता सगळं मनावर घेणार आहे. मनामध्ये हे करा, वचन द्या की मी सगळं मनावर घेणार आहे, मी सगळं फॉलो करणार आहे. आपल्याला काय एकदम स्ट्रिक्ट असं एखाद्या ट्रेनरने सांगितलं आहे तसं आपल्याला काय करायचं नाही. आपलं जे घरगुती आहे त्याच्यामध्येच थोडंफार, एकदम थोडेफार बदल करायचे आहेत. तर आजचा टॉपिक आहे की महिनाभर जर आपण ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाल्ली तर वजन कमी होईल का? तर आता लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट ही फॅट्सवर अवलंबून असते. म्हणजे कशामध्ये जास्त, ज्याच्यामध्ये जास्त फॅट्स त्यांना वजन वाढतं. तुम्हाला माहिती आहे फॅट असलेले पदार्थ. आता तुम्ही चपाती भाजी किंवा घरातली भाजी भाकरी खाणार, त्याच्यापेक्षा तुम्ही एक पिझ्झा खाणार तर त्या पिझ्झ्यामध्ये असतं चीज, मैदा, ह्यांना तुमचे फॅट्स वाढणार. तसं काय सिलेक्ट करायचं आणि काय नाही करायचं हे आपल्या हातात आहे. काय खायचं आणि नाही खायचं, शेवटी ते अन्नच आहे, चविष्टच लागणार आहे. पण प्रत्येक गोष्ट व्यवस्थित खाल्ली ना की खूप फरक पडतो. कारण 80% जर तुम्ही डाएट केलं, डाएट म्हणजे असं सांगत नाही की पोटमारा करायचा आहे, रात्रीचं खायचं नाही, दुपारचा नाश्ता करायचा नाही, सॉरी सकाळचा नाश्ता करायचा नाही, असं काही नाही. खायचं तर आपल्याला सगळंच आहे, पण खाण्यामध्ये थोडेसे बदल करायचे आहेत. मी काय सांगितले, जो रोज पनीरच आणू शकत नाही आता खेडेगावामध्ये, मी ह्या गोष्टी रिलेट का करते, कारण मी स्वतः खेडेगावामध्ये राहून आलेली आहे की मला माहीत आहे की प्रत्येकाला प्रत्येकाची, आता एखाद्याची तब्येत जास्त असते पण त्याची परिस्थितीसुद्धा नसते. पण असं नाही की मग त्यानं रोज आणून पनीरच खाल्लं पाहिजे. सर्वसामान्य लोकांसाठी आपण हा चॅनल काढलेला आहे, कारण मी सुद्धा सर्वसामान्य घरातूनच आलेली आहे. प्रत्येकाला फॉलो करता यावं अशाच गोष्टी मी इथं सांगत आहे. आता बघा, आज आपला टॉपिक कोणता आहे की महिनाभर ज्वारीची भाकरी खाल्ली तर वजन कमी होईल का? तर हो, वजन कमी होईल. आता तुम्ही इथंच बास कराल, थांबा, ऐका, पुढचं ऐका. आपल्याला सगळ्या गोष्टीची माहिती पाहिजे, त्यासाठीच मी व्हिडिओ काढते. प्रत्येक गोष्टीचं आपल्याला नॉलेज आलं पाहिजे. तुम्हाला उद्याच्याला कोणी विचारलं की काय होतं महिनाभर ज्वारीची भाकरी खाल्ली तर मी खाणार चपाती, बघू तू, म्हणजे नाही का चॅलेंज दिलं तर तुम्हाला पण सांगता आलं पाहिजे की ठीक आहे बाबा, मी महिनाभर भाकरी खाते, तू महिनाभर चपाती खा. दोघांच्यात तुम्ही कंपेअर करू शकता. 2 जावा 2 बहिणी असतील ना तर तुम्ही हे प्रॅक्टिकली करून बघत जा. मला सुद्धा प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिकली करून बघायला आवडते. मी तुम्हाला पण सांगते, तुम्हाला मी सांगते आणि मी सुद्धा करते. आता आहेत थंडीचे दिवस, मी सुद्धा डबा भरून बाजरीचं पीठ दळून आणलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे आपण थंडीमध्ये बाजरीचं, थंडी म्हणजे पावसाळा आहे पण थोडीशी थंडी वाजते, एवढं काही गरमी नाही आहे. तर बाजरीचं पीठ थंडीमध्ये आपण खातो माहिती आहे, उन्हाळ्यामध्ये वगैरे खात नाही. आता ज्वारीची बाजरीची भाकरी, दोन्ही भाकरीमध्ये थोड्याशाच कॅलरीचा डिफरन्स असतो, पण चपाती आणि भाकरीमध्ये जास्त डिफरन्स पडतो. कसं तुम्हाला सांगते, तुम्ही जर एक छोटा फुलका बिना तेलाचा एक छोटा फुलका जर खात असेल तर त्याच्यामध्ये 50 ते 60 कॅलरीज असतात. छोटा म्हणजे आपल्या हाता एवढा एवढा छोटा फुलका, जर फुलक्याचा आकार केवढा असतो तुम्हाला माहिती आहे, असंच बोलतो आपण ना, तेवढा, तर त्यात 50 ते 60 कॅलरी असतात. कुणाचं एका फुलक्यावर भागतं का? नाही भागत, नाही भागत ना, नाही भागत. तर आपण नॉर्मली 2 ते 3 फुलके तरी खातो, मग साहित्रिक 18 म्हणजे 180 कॅलरीज होतात. तीच जर तुम्ही तेलाची चपाती घेतली तर त्याचं चपाती त्यात प्लस तेल, त्याच्या कॅलरीज वाढतात, म्हणजे 100 ते 120 त्याच्या कॅलरीज होतात. आता एक चपाती कोणी खात नाही, 2 चपात्या खातं, म्हणजे जे रेग्युलर चपात्या खातात त्यांना 2 चपात्या खाण्याची सवय, ते पण आपल्या महाराष्ट्रीयन किंवा आपल्या चपात्या कशा असतात माहिती आहे, तवा भरून. आता लक्षात घ्या, जर तुम्ही महिनाभर ज्वारीची भाकरी खाल्ली तर काय फरक पडेल. तुम्ही चपात्या 2 खाता पण तुम्ही ज्वारीची भाकरी 2 सहसा जर तुम्ही चावून चावून खाल्लं तर सहसा एका भाकरीच्या वर नॉर्मल, म्हणजे मी माझं स्वतःचं म्हणलं तर मी एका भाकरीच्या वर भाकरी खाऊ शकत नाही. आता तुमचं बॉडी स्ट्रक्चर कसं आहे त्यानुसार तुम्हाला तुमचं माहीत असेल, कुणी 1.5 खातं, कोणी 2 खातं, कुणी 4 काय 5 खातं. आता आमच्या इकडंच इतकं खातात ना, भरपूर खायला लागतं, असं काही नाही, प्रत्येकाची ज्याची त्याची सवय. तर आता मला काय सांगायचं आहे, जर तुम्हाला भाकरी बनवण्याचं प्रत्येक वेळेला काय येतं की केवढी भाकरी बनवायची, कसं कळतच नाही, केवढी साईज घ्यायची, हे बघा तुमचं पोट तर भरलं पाहिजे. माणसाची जेवढी बॉडी आहे ना त्या प्रमाणात त्याचा हात, आपला जेवढा हात आहे, आता जी छोटी लोकं असतात त्यांचा छोटा हात, म्हणजे पातळसर लोकं असतात त्यांचे छोटे नाजूक हात, जे मोठे माझ्यासारखे धिप्पाड लोक त्यांचे मोठे हात. <laughs> आता तर माझा एवढा हात आहे ना, तर एवढी माझ्या तळ हाता एवढी आपण थापतो ना, जेवढा आपला पूर्ण हात बसतोय तेवढी, पण जाड नाही, पातळसर भाकरी खायची आपल्याला, पण तळ हाता एवढी खायची आहे. हां, आता ती भाकरी तुम्ही जेव्हा भाजता तेव्हा त्याच्यामध्ये तेल घालता का? नाही. बाजरीच्या भाकरीमध्ये आपण मीठ घालतो, तर ज्वारी आणि बाजरीचं कंपॅरिझन जर तुम्हाला करायचं सांगितलं तर ज्वारीची भाकरी पचायला हलकी असते आणि पोट लगेच मोकळं होतं, आपल्याला तात्पुरतं भरल्यासारखं वाटतं, लगेच मोकळं होतं. पण बाजरीच्या भाकरीनं थोडंसं पोट जड राहतं, पण त्याच्यातून पण तेवढेच प्रोटीन्स मिळतात 2-3 ग्रॅम, जेवढे की ज्वारीमधून मिळतात. फक्त एवढंच की आपण थंडीमध्ये बाजरीची भाकरी खातो. मला तर ज्वारीपेक्षा बाजरीचीच भाकरी आवडते. मी मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला बाजरीचीच भाकरी शेअर करत आहे, कारण मी बाजरीचं पीठ दळून आणलेलं आहे. जेमतेम 2 माणसं आहेत, दोन्ही पीठं मी एकदम दळून आणत नाही. एकदा ज्वारीचं आणलं की परतच्या वेळेला मी बाजरीचं आणते आणि आता थंडी आहे त्यामुळे मी आलटून पालटून ज्वारी बाजरी वापरते. तर आता गव्हाच्या चपातीमध्ये एका चपातीमध्ये छोट्याशा फुलक्यामध्ये असतात 50 ते 60 कॅलरीज. तुम्ही 3 फुलके खाल्ले तर तुमचे झाले 180 कॅलरीज, ओके. आणि तुम्ही तेलाची चपाती खाल्ली तर अजून त्यात तेलाच्या कॅलरीज ॲड होतात. तीच तुम्ही ज्वारीची एक मध्यम आकाराची जर भाकरी खाल्ली एवढ्या तळहाता एवढे, तर त्याच्यामध्ये 100 ते 120 कॅलरीज असतात, बरोबर. आणि बाजरीची खाल्ली तर एक 10-20 कॅलरीज वाढतात, म्हणजे 120 ते 130 कॅलरी मध्यम आकाराच्या भाकरीमध्ये. आता आपण जेव्हा ताट जेवायला घेतो तेव्हा तुम्ही जेव्हा त्याच्यामध्ये भाकरी घेता तेव्हा सुरुवातीला ताटामध्ये तुम्ही त्या एका भाकरीतली अर्धीच भाकरी घ्यायची आहे, त्याचे तुकडे करायचेत आणि ते चावून चावून खायचे. तुम्हाला जर वाटलं की अजून चतकोर घ्यावी तर तुम्ही ती चतकोर घ्या. मी म्हणत नाहीये तुम्ही एकच भाकरी खा असं मी म्हणत नाहीये. ज्याच्या त्याच्या शरीराची जेवढी सवय आहे त्या प्रमाणात तुम्ही पण ताटात घेताना तुम्ही थोडंसं घ्या आणि ते खाऊन झाल्यानंतर तुम्ही पुढचं घ्या ताटात. आणि सलाद तर आपल्याला खायचंच आहे. आता मी काय सांगितलं, ज्यांना काकडी, गाजर, बीट अशा गोष्टी मिळत नाहीत किंवा अन्न होत नाही त्यांनी टोमॅटो आणि आपला कांदा याची कोशिंबीर जरी करून खाल्ली दह्यामध्ये बिना साखरेची, काहीच टाकायचं नाही त्याच्यात, तुम्ही काही टाकायचं ते टाका, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो टाका. रोजचा शाळेच्या स्कूलच्या बसच्या जाण्याचा टायमिंग आहे हा, तुम्हाला पण पाठ झाला असेल तर तुम्ही रोज खा, पण हे करू नका. असं होतं काही आलं की मी विसरून जाते. पोटमारा करू नका. कुणीतरी म्हणत होतं मी रात्रीचं, हे बघा तुम्ही कुणाचं काय डाएट वेट फॉलो करत असाल, मी कुणी डॉक्टर नाही आहे तुम्हाला सांगायला, मी तुम्हाला फक्त जे मी अनुभवलं आहे तेच सांगत असेल. तुम्ही मला कमेंट होते की रात्रीचं मी काहीच खात नाही, पण माझ्याच्यानं ते शक्य कधी झालेलं नाही आहे. मी पोटभर खाऊनच माझं वजन कमी केलेलं आहे. फक्त एवढंच केलं आहे की मी जे आपलं रेग्युलरचं जेवण आहे त्याच्यामधलं तेल कमी केलं आहे, झिरो नाही केलेलं, कमी केलं आहे, कारण शरीराला तेलाचीसुद्धा गरज आहे. तर शरीराला तेलाची सुद्धा गरज आहे. तर हे मला सांगायचं होतं की तुम्ही जर चॅलेंज घेणार असाल, फक्त उपवासा दिवशी आपण चपाती खातो, तर कमेंट करा की हो मी 30 दिवस भाकरी खाणार आहे. कोण कोण आहे माझ्याबरोबर ते मला कमेंट करा, आपण बघूया. मी सुद्धा 30 दिवस म्हणजे मंगळवार सोडून किंवा एखादा उपवास आला तर, कारण माझा पण मंगळवारी उपवास असतो, त्या दिवशी दिवसभर खिचडी वगैरे खाते मी, खिचडी बटाटा.
आणि संध्याकाळी मी चपाती खाते. एक दिवस जर सोडला म्हणजे महिन्यातले 4 दिवस सोडले तर 26 दिवस मी भाकरी खाणार आहे असं तुम्ही कमेंट करा. आणि बाकी काही नाही मला बोलायचं आहे. काल व्हिडिओ टाकला नाही त्याबद्दल सॉरी, कारण गणपतीची तयारी चालू होती त्यामुळे सगळेजण बिझी असतील. मी पण गणपती वगैरे मोदक वगैरे करण्यात बिझी होते, शिवाय खूप ऑफिसचं पण काम होतं आणि आम्हाला काही सुट्टी मिळाली नाही आहे. चला तर मग thank you. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्याला इंस्टाग्रामला पण फॉलो करायला विसरू नका. मी कधीच इंस्टाग्रामची लिंक टाकलेली नाही आहे, माझ्या इन्फॉर्मेशनमध्ये जाऊन लिंक बघा, तिथं जाऊन आपल्याला फॉलो करा. कधी आपण इन्स्टा वापरलेलंच नाही आहे तर तुम्हाला काय मी सांगू, कधी लक्षात राहिलं नाही, आज आठवलं म्हणून सांगितलं. आणि मेन म्हणजे ज्यांना ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी हे चॅलेंज स्वीकारा, मी असं म्हणते. आपण बघूया, जे स्वीकारणार नाही आहेत ना त्यांनी पण कमेंट करून सांगा, मग आपण त्यांचं आणि आपलं कंपॅरिझन करूया की भाकरी खाणाऱ्याचं वजन शक्यतो 1च किलोपर्यंत, अर्धा ते 1 किलोपर्यंत कमी होतं, पण काय हरकत आहे, होईल ना कमी तेवढंच. आणि भाकरीबरोबर ना तुम्ही कुणाला सुकी भाजी आवडते, कुणाला पातळ भाजी आवडते, तुम्हाला भाकरीबरोबर ज्या भाज्या आवडतात ना तुम्ही त्याच भाज्या बनवा, असं करा. चला तर मग वेळ झालेली आहे, तर thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. तर सगळं फॉलो करायचं आहे तुम्ही, मी सांगते म्हणून स्ट्रिक्टली फॉलो करायचं नाही आहे, तुम्ही तुमचं सगळं बघून फॉलो करायचं आहे. मी काय तुमची कुणी ट्रेनर नाही आहे की तुम्हाला सांगते आणि तुम्ही माझं ऐकलंच पाहिजे असं नाही. मी माझे अनुभव तुम्हाला सांगते. मी सुद्धा 30 दिवसाचं चॅलेंज घेणार आहे भाकरी खाण्याचं. तुम्ही आणि मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे, कुठं दिसली चपाती माझी तर तिथं मला कमेंट करा, तू आज चपाती खाल्ली, मला तुम्ही ओरडा की आज तू चपाती खाल्ली. तर चला तर मग thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा, भरपूर चालत राहा. मी सुद्धा आता चालायला निघालेली आहे, माझ्या घरातली आत्ताशी कामं आवरली आहेत. तर बाय बाय.